नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज पंचवीस जुलै दुपारचे साडेबारा वाजत आहेत. आज आपण पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं याचे रूपांतर आता चक्राकार हवेच्या स्थितीत झालेलं आहे आणि सध्या हे उत्तर प्रदेशच्या दक्षिण भागात सक्रिय आहे. तसेच ॲक्सेस ऑफ मान्सूनची जी ट्रफ लाईन असते ती इकडे राजस्थान, मध्य प्रदेशचे उत्तर भाग, उत्तर प्रदेशचे दक्षिण भाग करत झारखंड, ओडिसा, छत्तीसगड करत बंगालच्या उपसागरापर्यंत ही ॲक्सेस ऑफ मान्सूनची ट्रफ विस्तारलेली आहे. आता हा जो ॲक्सेस ऑफ मान्सूनची ट्रफ लाईन असते ही ज्यावेळी उत्तरेकडे जाते त्यावेळी आपल्या राज्यातील पावसाचं प्रमाण हे कमी होतं. आता हे हळूहळू उत्तरेकडे जायला जायला लागलेले आहे. पण जी ऑफशोअर ट्रफ असते इकडे मान्सूनच्या काळात अरबी समुद्रावर ऑफशोअर ट्रफ कमी दाबाचा पट्टा बनतो. हा सध्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या दक्षिण भागापर्यंत सक्रिय आहे. त्याच्यामुळे मागील दोन तीन दिवसापासून कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, तसेच पश्चिम घाट भाग असेल, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे तसेच नाशिकच्या पश्चिम घाट भागात मध्यम ते मुसळधार पाऊस झालेला आहे आणि काल तर बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस आपण सांगितल्याप्रमाणे झालेला आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे पुणे असेल, सातारचे उत्तर भाग असतील, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हा जो पट्टा आहे, याच्यानंतर सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या भागातून मध्यम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्या भागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे जळगाव, नाशिकच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. विदर्भात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. अमरावतीच्या उत्तर भागात, बुलढाण्याच्या, अकोल्याच्या उत्तर भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा पंचवीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सव्वीस आणि सत्तावीस जुलैचा. सर्वप्रथम आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रत्नागिरी, रायगड, पुणे, नगरचे पश्चिम भाग, सातारा या पट्ट्यातून आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, नाशिकचा पश्चिम भाग या भागात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. इकडे सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या भागात सुद्धा आज तसेच सांगली या तीन जिल्ह्यात सुद्धा आज मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच सोलापूरचे पश्चिम भाग या भागात सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या एका ठिकाणी मुसळधार पाऊस आजसाठी आहे. उर्वरित नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच पंचवीस जुलैसाठी आहे. पण या भागातून काही भागात मध्यम असेल तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. अमरावतीच्या उत्तर भागात, नागपूरच्या उत्तर भागात, वर्ध्याच्या उत्तर भागात सुद्धा आज मुसळधार पावसाचा अंदाज पंचवीस जुलैसाठी म्हणजेच आजसाठी राहील. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तर हा झाला आजचा पंचवीस जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या सव्वीस जुलै रोजीसुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे ही जी किनारपट्टी आहे या किनारपट्टीवर उद्यासुद्धा मध्यम काही भागात ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासुद्धा आहे. एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे सव्वीस जुलैसाठी आहे. नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. या जिल्ह्यांच्या पूर्व आणि मध्य भागात सुद्धा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व आणि मध्य भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे सव्वीस जुलैसाठी आहे. नाशिकच्या पूर्व आणि मध्य भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस उद्यासाठी सक्रिय राहील. याच्यानंतर नांदेड, हिंगोली, जालना, नगर, बीड, धाराशिव हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी सव्वीस जुलैसाठी आहे. उर्वरित नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ काही भागात मध्यम स्वरूपाचा असेल तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून या भागात उद्यासाठी राहील. यानंतर बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे या पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सव्वीस जुलैसाठी आहे. त्याच्यानंतर सत्तावीस जुलै रोजी उत्तरेकडील भागात गोंदिया, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पाऊस अधूनमधून या भागात सत्तावीस जुलैसाठी सक्रिय राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जो सध्या पाऊस सक्रिय आहे तो सत्तावीस जुलै रोजीसुद्धा या भागातून टिकून राहील. तसेच नाशिकच्या पश्चिम घाट भागात, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज सत्तावीस जुलैसाठी आहे. उर्वरित पूर्व आणि मध्य भागात नाशिक पूर्व मध्य, पुणे पूर्व मध्य, सातारा, सांगली पूर्व मध्य या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सत्तावीस जुलैसाठी या जिल्ह्यांच्या पूर्व आणि मध्य भागातून राहील. तसेच हा जो पट्टा सर्व आहे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, धाराशिव, बीड, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर या भागात जो सध्या पाऊस सक्रिय आहे तो सत्तावीस जुलै रोजी सु तो पाऊस सत्तावीस जुलै रोजी पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. हलका मध्यम पाऊस कुठेतरी सत्तावीस जुलै रोजी राहील. उर्वरित अठ्ठावीस जुलैपासून सध्या जो पाऊस राज्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार होत आहे, हा पाऊस अठ्ठावीस जुलै रोजी थोडाफार याची तीव्रता कमी होईल. मात्र किनारपट्टीवर पाऊस हा काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पाऊस अठ्ठावीस जुलै रोजी सुद्धा किनारपट्टीवर सक्रिय राहील. उर्वरित जो राहिलेला भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, अहमदनगर, सांगली, कोल्हापूरचा मध्यवर्ती पूर्व भाग या भागात पावसाची तीव्रता अठ्ठावीस जुलैपासून कमी होईल. तसेच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज अठ्ठावीस जुलै रोजी आहे. हा जो मधला पट्टा आहे या पट्ट्यातून पावसाची तीव्रता ही अठ्ठावीस जुलैपासून कमी होण्याचा अंदाज आहे. कुठेतरी हलका मध्यम पाऊस अठ्ठावीस जुलैसाठी राहील. तर हा झाला आपला पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी पंचवीस जुलैसाठी सातारा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या भागातून ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या भागात मुसळधार पावसाचा ऑ ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, मुंबई, नाशिक, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या भागातून मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. नगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, लातूर, सांगली या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, सांगली हा जो पट्टा आहे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या पट्ट्यातून नाही राहील. नगरच्या पश्चिम भागात आणि नगरच्या राहिलेल्या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस आजसाठी सक्रिय राहील. विदर्भात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ना नांदेड, लातूर, बीड, जालना या पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पाऊस आजसाठी सक्रिय राहील. तर हा होता पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.